आज 27 जुलै 2024. राजा कालस्य कारणम, अर्थात 2 आण्यांची कोंबडी आणि 14 आण्यांचा मसाला. काळ आणि डार्क मॅटर या दोन्ही विज्ञानातल्या संकल्पना राजकीय अर्थाने समाजात कशा प्रचलित होतात आणि त्यांचा काय काय अर्थ लागतो ते बघूया आजच्या गोषवाराच्या या भागात. आजच्या भागाचे शीर्षक आणि प्रस्तावनेत सांगितलेली 3 वाक्य ऐकून आपण एखाद्या असंबद्ध वक्तृत्व स्पर्धेचा व्हिडिओ तर बघत नाही ना, अशी शंका कदाचित तुमच्या मनात तरळली असेल. सुरुवातीलाच सांगून टाकतो, तुमची शंका ही एकाच वेळेला खरी आणि खरी आहे. आता हे काय हे बघूया आपण. महाभारतातल्या उद्योग पर्वात कुठलाही संदेह न ठेवता सांगितलंय की राजा हाच काळाचा निर्माता आहे. आता महाभारत हे 7500 वर्षांपूर्वी घडलं हे आपल्या निलेश ओकांनी असंख्य पुराव्यांनिशी दाखवून दिलंय. आपण आत्तापर्यंत जर बघितलं नसतील तर निलेश ओकांचे हे व्हिडिओ यूट्यूबवरच आहेत, बघून घ्या. त्यामुळे आता खरं मानलं तर तेव्हाचा राजा म्हणजे आजचं जे सरकार किंवा सत्ताधारी आपण जे म्हणतो तर तेच काळाचे निर्माते आहेत. आता भारतीयांना ही गोष्ट जी 7500 वर्षापूर्वीपासून माहिती आहे, हे अकराळ विक्राळ सत्य अमेरिकेच्या जनतेला अत्यंत निःसंशयपणे कळण्याचा हा आठवडा अमेरिकेतला म्हटला जाईल. आता एका पाठोपाठ एक घडलेल्या घटना ज्यांचा गोषवारा आपण मागच्या 2 भागात गेल्या त्या अगदी थोडक्या वाक्यात सांगून टाकतो. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक 5 महिन्यावर आलेली आहे. रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प हे प्राणघातक हल्ल्यातून वाचले आहेत. सध्याचे लुळे पांगळे अध्यक्ष बायडन यांनी माघार घेतलेली आहे, जी ऐतिहासिक गोष्ट आहे, आत्तापर्यंत असं कधी झालं नव्हतं. आणि कमला हॅरिस या ज्या सध्याच्या उपाध्यक्ष आहेत त्यांना आता डेमोक्रॅटिक पक्षाची नवीन उमेदवारी देण्यात आली आहे. आणि दोन्ही पक्षामध्ये या सर्व घटना घडल्यामुळे आणि जनतेतही प्रचंड अनिश्चिततेचं वातावरण आहे. आता इथपर्यंतचा गोषवारा आपण मागच्या 2 भागात बघितला. आता नवीन खेळ सुरू झाला आहे तो डेमोक्रॅटिक पक्षाच्या नव्या उमेदवार कमला हॅरिस यांची प्रतिमा धुवून पुसून साफ करून लोकांच्या समोर ठेवण्याचा. आणि इथे आपल्याला काळ आणि डार्क मॅटर या दोन्हींचा अत्यंत मजेदार पुरावा मिळतोय.
तर अमेरिकेतले फॉक्स सोडून सर्व चॅनल आणि न्यूयॉर्क पोस्ट हे न्यूयॉर्कचं एक वर्तमानपत्र सोडून झाडून सगळी वृत्तपत्रे आणि चॅनल एका सुरात आणि एका भाषेत हॅरिस यांचं अचानक गुणगान करायला लागलेली आहेत. सर्वांचा असतो तसा हॅरिस यांचाही भूतकाळ आहे आणि तो काही फार लक्षणीय असा नाही. देशाचा अध्यक्ष व्हायला अत्यंत अडचणीत ठरतील अशा अनेक भूमिका त्यांनी ज्या भूतकाळात घेतल्या होत्या त्या आता अत्यंत बरोबरच आहेत किंवा त्यांनी तसं काही म्हटलेलंच नाही असं बेधडकपणे आता या चॅनलवरती सांगण्यात येत आहे. आणि याचे सगळे पुरावे लोकांच्या समोर असतानाही हे सगळं सांगितलं जात आहे. ही अगदी विशेष म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. हॅरिस यांचा स्वतःचा जो कॅम्पेन स्टाफ होता, म्हणजे त्यांनी आता आपण अध्यक्षपदासाठी प्रायमरीमध्ये भाग घेत आहोत तर त्यांनी आपलं स्वतःचं प्रत्येक उमेदवाराला इथे करायला लागतं. त्याप्रमाणे त्यांनी आपलं एक PAC म्हणता पॉलिटिकल ॲक्शन कमिटी स्थापन करावी लागते, फंड जमावे लागतात आणि मग स्टाफ नेमावा लागतो. जर तुमचा प्रचार जनतेत करायचा असेल तर तुम्हाला स्टाफ लागतो. तर यांचा स्वतःचा स्टाफ अनेकदा यांच्या मद्दडपणाला आणि त्यांच्या उद्दाम वागण्याला वैतागून पळून जात असे. तर अशा या कमला हॅरिस या आता किती मनमिळाऊ आहेत, किती प्रेमळ आहेत, किती लोकप्रिय आहेत हे दाखवण्यासाठी आता भाड्याची जत्रा जमवण्याचं काम चालू आहे. आणि ही सगळं करण्याचं अमेरिकाभर हे चाललंय. ज्याच्या जिथे जिथे आता प्रचालन निघतील तिथे तिथे अशी भाड्याने माणसं जमा केली जातील. भारतात आपल्याला माहितीच आहे, पप्पूच्या यात्रांमध्ये सगळे भाड्याने <laughs> जमवलेली माणसं भारताने बघितलेली आहेत. तर हे घडवून कोण आणतंय? तर हे घडवून आणणारी जी शक्ती आहे, अदृश्य दिसणारी शक्ती, ती म्हणजेच डीप स्टेट. आणि आता ह्याच्याबद्दल अमेरिकेतली जनता सुद्धा उघडपणे बोलायला लागली आहे. तर ही अदृश्य डीप स्टेट आणि हा डार्क मॅटर, म्हणजे आपण विज्ञानातली ही संकल्पना बघितली असेल की जगात सर्वात जास्ती आहे डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी, ती दिसत नाही, तिचा काही पुरावा मिळत नाही, अस्तित्व काही दिसत नाही. तर तशीच ही डीप स्टेट आहे. आणि ही डीप स्टेट आता हॅरिस यांचा भूतकाळही धुवून पुसून चकचकीत करते, त्यांचा वर्तमान काळही मस्तपैकी आरामदायक होईल, सगळीकडे त्यांना जाता येईल, फिरता येईल, त्यांना सगळीकडनं पाठिंबा होईल. आणि आता तुम्ही बघितलं असेल की बराक ओबामा आणि त्यांच्या पत्नी यांनीही त्यांना आता पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे वर्तमान काळावरती तर या डीप स्टेटचा संपूर्णपणे वरचष्मा आहेच, भूतकाळही बदलून तो सुद्धा आपल्या सोयीस्करप्रमाणे केला जात आहे. आणि हे सगळं कशासाठी, तर भविष्यकाळ म्हणजे हॅरिस याच उमेदवार निवडून याव्या आणि त्याच अध्यक्ष व्हाव्या, हे असं भविष्यकाळावरतीही अधिराज्य गाजवण्याचं काम आता हे डीप स्टेट करत आहे. आणि कारनामे बघा ना, आता ही सर्व शक्तिमान अशी डीप स्टेट डेमोक्रॅटिक पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हॅरिस यांना निवडलेलं सुद्धा नाही, तरी सुद्धा धूमधडाक्याने त्यांना परस्पर उमेदवार घोषित करून ते जमलं तर त्यांचा राज्याभिषेक सुद्धा करून टाकतील. आता याच्यातली गंमत बघा, म्हणजे या सगळ्या घटनांमधली काय म्हणतात ते विरोधाभास हा किती विदारक आणि किती म्हणजे डोळ्यात असा ढळढळीतपणे तुमच्या डोळ्यात बोट घालणारा असा असतो. ते बघा, या कमला हॅरिस सगळीकडे हिंडून भाषणं देत आहेत की ट्रम्प म्हणजे लोकशाहीचा कर्दनकाळ, ट्रम्प म्हणजे लोकशाही संपवणार. आणि या स्वतः अध्यक्षपदाच्या उमेदवार कशा झाल्या, तर बायडन यांना जी मतं मिळाली होती ती सगळी चोरून हॅरिस यांना देण्यात आली. म्हणजे आपल्या कॅम्पेनची सुरुवातच, आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीची सुरुवातच ज्यांनी मतं चोरून केली त्या आता तुम्हाला लोकशाहीबद्दल भाषणं देणार आहेत आणि लोकशाहीच्या खंद्या पुरस्कर्त्या म्हणून त्या त्या अमेरिकाभर हिंडणार आहेत. आता ह्याच्यापेक्षा हास्यास्पद आणि विदारक अजून काय असणार आहे मला काही माहीत नाही. सगळ्यांना माहिती आहे की हॅरिस या इतक्या नावडत्या होत्या की पक्षाच्या अंतर्गत निवडणुकीतही म्हणजे प्रायमरीजमध्ये सुद्धा त्यांना पळ काढायला लागला होता, पण मीडियाही सांगणार नाही. बायडन यांना पटकन म्हणजे त्यांची पटकन गठडी वळवून त्यांना पटापट बाहेर फेकण्यात आलं आणि त्यांच्या सरकारची जी अलोकप्रिय आणि यशस्वी अशी कारकीर्द होती गेल्या 3-4 वर्षाची, ज्याच्यामध्ये हॅरिस यांचा सुद्धा उपाध्यक्ष म्हणून पूर्णपणे वाटा आहे. आता त्या संपूर्ण कारकिर्दीचा हॅरिस यांच्याशी काही संबंध नाही अशा प्रकारे साधारणतः सगळं इथे लोकांची वागणूक आहे या डेमोक्रॅटिक पक्षाच्या. मीडिया सुद्धा तसंच साधारणतः सूर तसाच लावतोय की ते जे झालंय त्याचा काही हॅरिस यांच्याशी संबंध नाही. आता ह्याच्यातली अजून गंमत बघा की डेमोक्रॅटिक पक्षाच्या ह्या आता भावी उमेदवार आहेत त्या आत्ता उपाध्यक्ष आहेत. म्हणजे आत्ता सध्या हे जे भयाण बायडन हॅरिस ॲडमिनिस्ट्रेशन आहे, सरकार आहे, त्याच्यामध्ये अजून त्या स्वतः उपाध्यक्ष आहेत. त्यामुळे या सरकारचा जो नाकर्तेपणा आहे त्या सगळ्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. पण तसं असलं तरी त्यांनी जणू काही यशाची शिखरच पादाक्रांत केलेली आहेत आणि जिथे जिथे आपलं दैदिप्यमान असं नेतृत्व त्यांनी <laughs> दाखवलेलं आहे आणि सगळं अमेरिका त्यांनी आलबेल करून सोडलेली आहे. अशा प्रकारचे अमेरिकेतल्या जनतेवर प्रभाव टाकणारे असंख्य जे टेलिव्हिजनवरचे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये त्यांची प्रतिमा अशा प्रकारे रंगवली जात आहे आणि ती जनतेच्या माथी मारण्यात येत आहे स्पष्टपणे. आता आपल्याकडे म्हटलं जातं आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, पण ती आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांची सारासार अकलेबद्दलची म्हण. पण आता डीप स्टेट हा विशेष आहे. डीप स्टेट हा तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य कुठे असणार? तो भूतकाळ नाही, वर्तमान काळ नाही, पण भविष्य काळावरही मात करण्याच्या गोष्टी या डीप स्टेट करू शकतो. त्यामुळे तुमच्या आमच्या ज्या मर्यादा आहेत ते डीप स्टेट हा कशा मांडणार? त्यामुळे ही जी कमला हॅरिस नावाची जी 2 आण्याची कोंबडी आहे तिच्यावर 14 आणे नाही 1400 कोटी रुपयांचा मसाला हा चोळला जात आहे आणि पुढचे 5 महिने या ढ असलेल्या कर्तृत्व शून्य बाईला अमेरिकेतली सर्वात लोकप्रिय व्यक्ती म्हणून जनतेसमोर पेश केलं जाईल. एका वेळेलाच हे इतकं हास्यास्पद आहे आणि विदारकही आहे आणि त्याच वेळेला भयानक सुद्धा आहे. भारतात नुकत्याच झालेल्या निवडणुकात त्या मूर्ख पप्पूची जशी नवी प्रतिमा पद्धतशीरपणे तयार करण्यात आली, मोदी हे हुकुमशाह आहेत, घटना बदलली जाईल किंवा कचऱ्यात फेकली जाईल, पुन्हा निवडणुका होणार नाहीत, हा जसा दुष्प्रचार भारतामध्ये केला गेला तो जसाच्या तसा अमेरिकेत ट्रम्प यांचे नाव घेऊन केला जात आहे. आता ही अमेरिकेतली डीप स्टेट भारतातही कार्यरत आहे हे समजायला ह्याच्यापेक्षा अजून काय पुरावा पाहिजे तुम्हाला? हाताच्या कंकणाला आरसा थोडीच लागतो. जनतेच्या बाबतीत काही गोष्टी या डीप स्टेटच्या विळख्यातून बाहेर आहेत, हे जनतेचं नशीबच आहे. उदाहरणार्थ पूर्वीचा ट्विटर किंवा आजचा एक्स. आता इलॉन मस्कने $40 बिलियन खेळ करून हे स्वतंत्र माहितीचं एक व्यासपीठ तरी आज सर्व जगासमोर जिवंत ठेवलंय. थोडासा यूट्यूब सुद्धा आहे आणि या सगळ्यांच्या आधाराने आपण सर्वसामान्य लोक म्हणजे कॉमन लोक, कॉमन सेन्स म्हणजे सारासार विचार किंवा अक्कल जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करूया. तर असं सगळं चाललंय. अमेरिकेतल्या भविष्यातल्या घडामोडींची दखल घ्यायला आपण पुन्हा भेटूया गोषवाराच्या पुढच्या भागात.